आज गोकुळची वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडतीये आणि गोकुळची ही सभा वादळी होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. संचालिका शौमिका महाडिक स्टेजवर नसतील, मी सभासदांसोबत व्यासपीठावर बसणार आहे आणि त्यासाठी तशी व्यवस्था करून द्यावी, सुद्धा माईक सोबत द्यावा अशी मागणी सुद्धा शौमिका महाडिक यांनी केली आहे. गोकुळच्या अहवालामध्ये महायुतीच्या एकाही नेत्याचा फोटो पाहायला मिळत नाहीये आणि गोकुळच्या 2 वर्षांच्या कारभारावर आज या सभेमध्ये चर्चा होणार असल्याची प्राथमिक माहिती आहे. अनेक अनुत्तरित प्रश्न सभेमध्ये मांडणार असं सुद्धा शौमिका महाडिक म्हणाल्या. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी शेखर पाटील आपल्या सोबत आहेत. शेखर, आपण पाहिलं 2 वर्षांचा जो कार्यकाळ आहे ते सगळे अनुत्तरित प्रश्न किंवा कारभार असू देत, आज सभेमध्ये त्यावर चर्चा होण्याची शक्यता वादळी तर नक्की होणारच आहे. मात्र शौमिका महाडिक यांच्या बोलण्याचा नेमका अर्थ काय घ्यायचा आणि ही सभा नेमकी कधी सुरू होतीये?
श्रद्धा, ही सभा 1 वाजता सुरू होणार आहे. मात्र 1 वाजता सुरू होण्यापूर्वीच सर्व सभासद जे आहेत ते या मंडपामध्ये खरं तर जाऊन बसत असतात. सुरुवातीला सत्ताधारी पक्षाचे जे काही सभासद आहेत ते येऊन बसलेले आहेत. मात्र काही वेळात आता शौमिका महाडिक आणि त्यांचे समर्थक जे आहेत ते या ठिकाणी सभासद घेऊन त्या ठिकाणी येतील. मात्र तत्पूर्वीच आपण ही सगळी सुरक्षा व्यवस्था बघताय. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात आहे, पोलीस अधिकारी तैनात आहेत आणि आपण ही सगळी दृश्य बघतोय. प्रत्येक सभासदाचे या ठिकाणी पत्र तपासूनच आतमध्ये सोडलं जाते. प्रत्येकाची विचारपूस जी आहे ती केली जाते. सभासदांव्यतिरिक्त एकाही व्यक्तीला आतमध्ये सोडलं जात नाही. दरवर्षीच या ठिकाणी सभासद आपल्याला आतमध्ये सोडत नाहीत अशी या ठिकाणी तक्रार घेऊन ते राडा करत असतात, दंगा करत असतात. त्यामुळं प्रत्येक सभासदाला त्या ठिकाणी दिलेले पत्र जे आहे ते घेऊनच आतमध्ये सोडलं जाताना या ठिकाणी दिसत आहेत. मोठ्या प्रमाणात या वर्षीच्या सभेमध्ये शौमिका महाडिक आपण प्रश्न उपस्थित करणार असल्याचं म्हटलेलं आहे. सुरुवात आत्ताची सत्ता जी आहे महायुतीसोबतच आम्ही बनवली आहे असलं देखील, असं सांगितलं असलं देखील त्यांनी एक मात्र मुद्दा उपस्थित केलेला आहे की 2023-24 आणि गतवर्षीचा जो व्यवहार झालेले आहेत आर्थिक व्यवहार, त्या व्यवहारावरतीच मला काही आक्षेप आहेत आणि ते आक्षेप घेऊनच, ते तक्रारी घेऊनच खरं तर मी काही प्रश्न मांडणार आहे आणि मी व्यासपीठाच्या खाली मला बसायला जागा जी आहे ती द्यावी अशी देखील विनंती केलेली आहे. त्यामुळं दरवर्षीप्रमाणेच यावर्षीसुद्धा सभासद जे आहेत ते मोठ्या प्रमाणात आत्ता देखील आपण ही सगळी दृश्य पाहतोय. गावगाड्यातून खरं तर ही सगळी गोकुळ दूध संस्था चालत आलेली आहे. अनेक प्रश्न गेले अनेक वर्षांपासून या ठिकाणी प्रत्येक सभेमध्ये अनेक जण मांडत आलेले आहेत आणि आता शौमिका महाडिक देखील मागील 4 वर्षांपासून सातत्यानं या संदर्भात वेगवेगळे मुद्दे घेऊन आवाज उठवत आलेले आहेत. आपण देखील बघितलं तर हे ज्यांच्याकडं ओळखपत्र नाही आहे ते या ठिकाणी सोडलं जात नाही असं देखील दिसतंय. बघितलं तर ह्या मोठ्या प्रमाणात दरवर्षी राडा होत असतो. काही वेळातच शौमिका महाडिक आणि त्यांचे समर्थक जे आहेत ते या ठिकाणी दाखल होतील आणि त्यानंतर व्यासपीठाच्या अगदी समोरच त्या उभा राहून प्रश्न जे आहेत ते उपस्थित करत असतात. अनेक ठराव जे आहेत ते त्या ठिकाणी मंजूर देखील करून घेत असतात. त्यावेळी मोठ्या प्रमाणात विरोधक देखील राडा या ठिकाणी करताना दिसत आलेले आहेत. काही सभासद देखील आलेले. कुठून आलाय?
Kolhapur वडणगे.
काय नेमकी अपेक्षा आता या आजच्या सभेतनं तुम्ही एक सभासद म्हणून?
एक दूध संस्थेचा चेअरमन म्हणून या नात्याने मी सांगतोय की आज ह्या सत्ताधारी मंडळीनं आज ठेवी चांगल्या प्रकारे ठेवल्या, दुधाला 12-13 रुपये दर दिलाय, खाद्याचा दर कमी आहेत, मिनरल मिक्सचर दिले, ह्या सत्ताधाऱ्याकडून आम्ही चेअरमनच्याकडून समाधानी आहे.
मात्र त्या ठिकाणी शौमिका महाडिक सातत्याने विरोध करताना दिसत आहेत. अनेक घोटाळे त्या ठिकाणी झालेले, अनेक खर्च वाढलेले असं देखील त्या सांगतात.
खर्च वाढलाय असं काही नाही, पण ह्यातनं अशा गोष्टी थोड्याफार होत असतात, पण त्या पण आज संचालक आहे तिने पण समजावून घेऊन आपलं सगळं सभागृह दूध उत्पादकांचं हित बघावं.
नक्कीच खरं तर सभासदांचं, दूध उत्पादकांचं हित जे आहे ते प्रत्येकाने बघावं असंच देखील अपेक्षा या सभासदांनी केलेली आहे. अनेक सभासद जे आहेत ते या ठिकाणी येताना देखील पाहायला मिळतात. मोठ्या प्रमाणात प्रश्न जे आहेत ते अनेक सभासदांचे असतात, मात्र दरवर्षीच आपण ही सभा बघतो. विरोधी गटाचे जेवढे काही सभासद या सभास्थळी येत असतात त्यांच्याकडून मोठमोठ्याने घोषणाबाजी जी आहे ती होत असते. प्रत्येक सभासदाला आपले काही मत जे आहे ते मांडायचं असतं आणि त्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं जी आहे ती दिली जातील असं देखील आता सत्ताधारी गटाकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं आम्ही कुठल्याही पद्धतीने सभा बंद करणार नाही. प्रत्येक सभासदाचे प्रश्न त्या ठिकाणी घेतले जातील आणि त्या प्रश्नांचे उत्तर देखील दिलं जाईल. आपण ही संपूर्ण परिसर आता पाहतोय, मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातून आलेली ही सगळी नागरिक आहेत, सभासद आहेत जे वेगवेगळे मुद्दे घेऊन दरवर्षी येत असतात. मात्र काही वेळातच आता शौमिका महाडिक या ठिकाणी दाखल होतील, त्यांचे सभासद घेऊन दाखल होतील.
अगदी
त्यानंतर जेव्हा सभा सुरू होईल त्या सभेच्या माध्यमातून नेमके कुठले प्रश्न जे आहेत ते उपस्थित त्या करणार हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे. श्रद्धा.
अगदी नाही, बरोबर आहे शेखर. परिसर तर आपण पाहतोच आहे, पोलिसांचा तगडा बंदोबस्त आणि त्या संदर्भात आता सभासदांचे मुद्दे, सभासदांचे प्रश्न आणि त्यावर आता शौमिका महाडिक यांची भूमिका याकडे लक्ष असेल. अपडेट घेत राहू शेखर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.